भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भारतीय स्वातंत्र्याच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त परभणी शहरातल्या ओंकारेश्वर विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं राष्ट्रध्वज तिरंगा रॅली काढण्यात आली. विद्यालयातून त्रिधरा पाटी, वसमत रोड अशी ही रॅली काढण्यात आली. खेलो इंडियामध्ये आणि वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये तसंच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना क्रीडा किट आणि प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते यावेळेस वृक्षारोपण देखील करण्यात आलं. तर ओंकारेश्वर वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताबाई, सोपानकाका यांच्या वेशभूषा साकारून काही प्रसंगही यावेळेस सादर केले.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले. त्यांच्या या महान कार्याला अभिवादन करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढण्यात आली होती. आमच्या या बालवयात आमच्या मनामध्ये देशभक्ती प्रेरित होण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले होते.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनामध्ये अमृत उद्यानाच्या वार्षिक